आता खूपच चर्चा चालू आहे मीडियावरती, सोशल मीडियावरती की यंग हार्ट अटॅक्स आणि खूप मोठे मोठे छान फेमस यंग व्यक्ती मेलेले आहेत. लाईक आमच्या कर्नाटकामध्ये पुनीत राजकुमार मेला सडनली. तर जेव्हा कुणी यंग सडनली मरतं आणि हार्टमुळे मरतं, तो त्याच्या काही दुसऱ्या वेगवेगळ्या काही गोष्टीच्यामुळे मरू शकतो, की एखादा म्हाताऱ्याला heartattack आला किंवा साठीतल्या लोकांना heartattack आला, तो स्टँडर्ड heartattack झाला. पण यंग वयामध्ये की विशीमध्ये, तिशीमध्ये, चाळीसाव्यामध्ये तीन चार गोष्टी होऊ शकतात. एक आहे की कॉर्नरी डिसेक्शन, आम्ही त्याला कॉर्नरी डिसेक्शन हे आर्टरी फाटते आतनं आणि ती फाटत जाते आणि सगळी ब्लॉक होऊन जाते. कशामुळे फाटते, का होते, ती इंटिमा त्याची इंटरनल लायनिंग ब्रिटल असते, याच्याबद्दल पुष्कळ संशोधन झालेलं नाही आहे, पण ही एक डेफिनेट एंटिटी आहे. दुसरं आहे अरिथमिया, की त्यांना त्यांच्या कंडक्शन सिस्टीममध्ये काही दोष असू शकतात, like short circuiting of wires, आणि त्यामुळे सडनली हार्ट फडफड करू शकतं आणि पंपिंग न झाल्यामुळे मेंदूला, किडनीला, लिव्हरला ब्लड सप्लाय न मिळाल्यामुळे मनुष्य एकदम मरू शकतो. नंतर कोविडनंतर एक नवीन प्रॉब्लेम सुरू झाला की क्लॉटिंगचं प्रमाण वाढायला लागलं आणि ज्या मेन आर्टरीज आहेत, आपल्या हार्टमध्ये तीन आर्टरीज आहेत, left front, left back, right. तर जी डाव्या बाजूची समोरची आर्टरी असते त्याला म्हणतात left anterior descending coronary artery. Left हार्टचा जवळजवळ दोन तृतीयांश मसल भाग हा त्या आर्टरीने रक्ताचा पुरवठा तिथे होतो आणि त्यात जर एकदम क्लॉट झाला आणि हार्टचा मोठा भाग एकदम सुंद झाला तर हार्ट एकदम बंद होऊ शकतो, फडफडू शकतो आणि माणूस एकदम मरू शकतो. तर असे आणि नंतर ड्रग्सचं प्रमाण महाराष्ट्रात, कर्नाटकात, मोठ्या शहरामध्ये खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळं पण होऊ शकतं. आणि त्याच्यावरती then standard risk factors like obesity, blood pressure, diabetes, bad diet वगैरे आणि स्मोकिंग वगैरे वगैरे सुद्धा लवकर heartattack येऊ शकतो.